रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्मॅक शेजारील कचरा डेपो स्थलांतरित केल्यास तीव्र आंदोलन, शिरोली ग्रामस्थांचा इशारा. शिरोली औद्योगिक वसाहतीतील स्मॅक भवन शेजारी असणारा कचरा डेपो स्थलांतरित करू नये यासाठी आज सकाळी 11च्या सुमारास पुलाची शिरोली येथील छत्रपती शिवाजी चौकात ग्रामपंचायत कार्यालयासमोर सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीनं जोरदार निदर्शने करण्यात आली.
गेली काही महिने स्मॅकच्या वतीनं कचरा डेपो हलवण्यासाठी हालचाली सुरू आहेत. 2 दिवसापूर्वी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी स्मॅक भवनाला भेट दिली असता त्यावेळी त्यांना कचरा डेपो हलवण्यासाठी निवेदन देण्यात आलं होतं. याबाबत उद्योगमंत्री, पालकमंत्री, जिल्हाधिकारी यांच्या स्तरावर हालचाली सुरू झाल्या आहेत. हा कचरा डेपो स्थलांतरित केल्यास शिरोली गावच्या कचऱ्याचा प्रश्न गंभीर होणार आहे. त्यामुळे सदरचा कचरा डेपो स्थलांतरित होऊ नये यासाठी निदर्शने करून जोरदार विरोध दर्शवण्यात आला. शिरोली गावाने शेकडो एकर जमीन औद्योगिक वसाहतीसाठी दिली आहे. त्यात गावची लोकसंख्या व विस्तार झपाट्याने वाढला आहे. त्यामुळे गावातील कचरा टाकण्यासाठी जागा शिल्लक नाही. त्यामुळे सदरच कचरा डेपो हलवण्यास आम्हा सर्व गावकऱ्यांचा विरोध आहे. जबरदस्तीने हा कचरा डेपो हलवण्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. सदर मागण्यांचं निवेदन ग्रामविकास अधिकारी गीता कोळी यांना देण्यात आलं. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष सतीश पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, अनिल खवरे, विठ्ठल पाटील, राजू पाटील, योगेश खवरे, मोहम्मद महाद, आरिफ सर्जे खान, मधुकर पद्माई, मुकुंद नाळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.